काय वाटतं तुम्हाला, हा जो जरांगे पाटलांचा निरोप, हा जो शब्द असतो की जरांगे फॅक्टर चालेल, मराठा आरक्षणाचा फटका बसेल, हे ग्राउंडवर कितपत तुम्हाला याचं काय याचे इनपुट्स मिळतात?
नाही, एक लक्षात घ्या, मुळामध्ये मला ओव्हरऑल सगळीकडे तो फॅक्टर काही दिसत नाही या निवडणुकीमध्ये, तर मला पाहायला मिळत नाही. याचं दोन तीन कारण आहेत. एक तर सरकारने जे निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय जरांगे पाटलांच्या जे आंदोलन केलं त्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेतला.
हम्म.
त्यांची पहिली मागणी होती या ठिकाणी की निजामकालीन दस्ताप्रमाणे मराठवाड्यात कुणबीचे प्रमाणपत्र मिळायला पाहिजेत. मराठवाड्यात पहिली ते प्रमाणपत्र मिळाले.
बरोबर,
या बीड जिल्ह्यात महाराष्ट्रात सर्वाधिक कुणबीचे प्रमाणपत्र इथे दिले.
इथे मिळालं,
आता मला सांगा की ती मागणी संपल्यानंतर मराठवाड्याची राज्यव्यापी झाली, ते सकारात्मक निर्णय राज्य सरकारने घेतला.
बरोबर,
पुन्हा दहा टक्के आरक्षण विशेष अधिवेशन बोलून या ठिकाणी घेतलं, आरक्षण दिलं, कायदा केला.
दिलं,
पूर्वीच सुप्रीम कोर्टाने रद्द केलेलं कुठल्या कारणासाठी रद्द केलं ती कारण सगळे बाजूला काढून ते कारणा पुन्हा अडचणीत येऊ नयेत यासाठी अतिशय पद्धतशीरपणाने तीन चीफ जस्टिस माजी न्यायाधीश एकत्र बसून ह्या सगळ्या गोष्टीतून मार्ग काढून तो कायदा केला.
बरोबर, अगदी
आज तो हायकोर्टात टिकला, त्या कायद्याला स्थगिती मिळाली.
टिकलं, मिळालं,
नाही तर अशा पद्धती जर चुकीचा कायदा असता तर स्थगिती पहिल्यांदा मिळाली असती. म्हणजेच याचा अर्थ जे काही निर्णय घ्यायचे ते सरकारने पूर्णपणाने घेतलेले आहेत.
पूर्ण
आता ठीक आहे, या सगळ्या गोष्टी ज्या कारणासाठी झाल्या त्या होऊन गेल्या, लोकसभेला याचा फटका बसला, पण या निवडणुकीत काही मला वाटत नाही की एवढा असेल कदाचित अंडरकरंटही असेल, पण मला नाही वाटत की एवढा अशा प्रकारचा पुन्हा जातीपातीचं धर्माचं राजकारण या निवडणुकीत होईल.
वाटत.